उपासक उपासिकांना भोजनदान हे परित्राण पाठ झाल्यानंतर असेल. फक्त सध्या भिक्खूंना भोजनदान द्यावं. परित्राण झाल्याच्या नंतर उपासक उपासिकांना भोजनदान राहील. आणि सर्वांना एक सूचना आहे, जे जे काही उपासक उपासिकांना चिवरदान द्यायचं असेल, काही लोकांनी माझ्याकडे ऑलरेडी नावं दिलेली आहेत, ज्यांना द्यायचं असेल त्यांना चिवरदान करायचं असेल त्यांनी माझ्याशी स्टेजच्या बाजूला येऊन संपर्क साधावा आणि आपली नाव नोंदणी करावी. त्यानंतर ज्यांनी इतर काही दान आणलं असेल त्यांनी सुद्धा स्टेजवर स्टेजच्या बाजूला येऊन त्यांनी आपलं नाव नोंदवून घ्यावं, जेणेकरून जो काही संघदान सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारे गडबड गोंधळ होणार नाही. आपल्या सर्वांचं नाव घेऊन त्या ठिकाणी आपल्याला बोलवलं जाईल आणि आपल्या हस्ते चिवरदान या ठिकाणी भिक्खू संघाला केलं जाईल.
हॅलो, आपण लवकरच संघदानाचा कार्यक्रम सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा सूचना करतो की ज्या ज्या उपासकांना परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यपारमितासाठी भिक्षू संघाला चिवरदान, आर्थिक दान, साहित्यदान, परिष्कार दान द्यायचे असेल, कोणी काही किट करून बनवून आणली असेल तर त्यांचं या ठिकाणी लेफ्ट साईडला भंतेजी बसलेले आहेत, नाव नोंदवून घ्या. त्यानंतर ज्यांना कोणाला ही माहिती आताच मिळाली असेल की बाबासाहेबांच्या पुण्यकर्मासाठी बाबासाहेबांच्या नावाने भंतेजींना आपल्याला चिवरदान द्यायचं आहे, इथे जवळपास अंदाजे तीनशे भंतेजी आहेत. थोड्या वेळानं मोजून आपल्याला तो फिक्स आकडा पण कळेल.
महासंघदान सोहळा जो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्य पारमिता वृद्धिंगत करण्यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून आपले आणि सर्वांचे आदरणीय गुरुवर्य पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा संपूर्ण भिक्खू संघ जो काही प्रयत्न करत आहेत आपल्या संपूर्ण बौद्ध उपासक उपासिकांना घेऊन जो काही महासंघदान सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आपण सर्वजणच या आजच्या दोन हजार चोवीसच्या महासंघदान सोहळ्यासाठी उपस्थित आहात. थोड्याच वेळामध्ये हा जो काही महासंघदान सोहळा आपल्याला बघायला भेटणार आहे आणि आपण सुद्धा अतिशय मंगल चित्ताने, दान पुण्याच्या चित्तानं या ठिकाणी उपस्थित होऊन बऱ्याच लोकांनी चिवरदानासाठी नावं दिलेली आहेत. बऱ्याच लोकांनी जे आहे की भिक्खू संघाला दान देण्यासाठी अष्टपरिष्कार आणलेले आहेत, ब्लँकेट्स आणलेले आहेत. आर्थिक दान सुद्धा आपण सर्वजण बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे देत आहात, दरवर्षी देत असतात, या वर्षी सुद्धा आपण देत आहात.
ज्या ज्या भंतेसमोर उपासक बसले त्यांच्याकडं ते बॅग सुपूर्द करा. इथं समोर भंते समोर बसले. आयुष्यमती चांदणीताई श्रीकांत जाधव यांनी समोरून बसायचं स्टेजवर. ज्यांचे ज्यांचे नाव घेतो त्यांनी पटापट यायचंय. आपण थोडस चांदणीताई जाधव जाधव आहे, हनुमाननगर गोरेगाव. त्याचबरोबर रुक्मिणी बापूराव खरात संघर्षनगर वीस नंबर मयुरी राहुल खरात यांनी सुद्धा समोर स्टेजवर यायचं आहे, भंती समोर बसायचं आहे.
सब गरम ही मिलेगा,
इथे जे भंतीजी बसून आहेत ना यांच्या समोर एक एक उपासिकांना बसायचं आहे. मी ज्यांचे नाव घेतले त्यांनी समोर या आणि इथे समोर तुम्हाला बॅग दिला जाईल आणि ती बॅग तुम्ही दान करायची आहे. चांदणी आई जाधव, रुक्मिणी खरात, त्याचनंतर दिगंबर वंदनाताई पाटमुख संघर्षनगर चौदा नंबर यांनी सुद्धा समोर यायचं आहे. ज्यांचे नाव घेतले ते आलेत का?
ज्यांचे नावं घेतली त्यांनी स्टेजवरती या.
हा, सगळ्या
उपासकांनी यांच्याकडे एक एक बॅग द्या. हा,
सगळ्या भंतीसमोर एक एक बॅग. गीतांजली आई यादव, आयुष्यमती देवता ताई देवता आई कळासरे हनुमाननगर भांडूप, ज्यांची नावं घेतली त्यांनी काय करायचं आहे, एक एक जे भंतीजे आहेत त्यांच्या समोर बसायचं आहे. तुम्हाला तिथे जागेवर बॅग आणून देईल. भीमसैनिकांना सूचना आहे की तिथं ज्या बॅगा आहेत त्या बॅगा प्रत्येक भंतीजी समोर एक एक बसून ठेवा
उप जे जे धम्मसेवक आहेत त्यांनी डायरेक्ट भंतींच्या समोर एक एक बॅग ठेवा.
आणि ज्याचे ज्यांचे नावं घेतले त्यांनी भंतीच्या समोर बसा. बाकीच्यांनी पण बसायचं आहे, परंतु ज्यांचे नाव आहेत त्यांनी पहिले बसून घ्या. संगीता आई कळासरे एका घरातून कुठले पण बसा, पण बसा. भंत सगळे भंतेच आहेत, सगळा संघ आहे. हो, इथे इथे बसा, इथे बसा, इथे बसा.
किंवा ज्यांना माहिती पण आहे की तुम्ही नाव दिलेलं आहे किंवा नाव आलंच नाही म्हणून वाट पाहू नका, त्यांनी सुद्धा बसायचं आहे भंतीसमोर, तिथं बॅग दिली जाईल.
हॅलो,
नावाची वाट बघू नका जास्त.
एका बॅग एका बॅग समोर एकच माणूस ब- बसा, कारण बॅगा कमी आहे.
संगीताई
एका बॅग समोर एकच माणूस माणूस बस द्या.
आयुष्यमती पद्मा वानखडे अकोला, आयुष्यमती संगीताताई मस्के कांजूरमार्ग, आयुष्यमती सविताताई मस्के, आयुष्यमती छायाताई घोडेश्वर, आयुष्यमती रंजनाताई शांतीलाल करात, आयुष्यमती हौसाबाई मस्के आई, आयुष्यमती कल्पनाताई ससाने, आयुष्यमती चतुराबाई मुळे आई कांजूरमार्ग. ज्यांचे ज्यांचे नाव घेतले त्यांनी पटापट एक एक बसवर बसून जा, खूप सारे बसले आहेत. आयुष्यमती कमल सुरटकर, आयुष्यमती देवी आई इंगळे भीमनगर साकेनाका, आयुष्यमती कमलाई सुरटकर. हा, ज्यांची नावं घेतले त्यांनी त्या बत्तीच्या समोर बसून घ्या, कुठले पण बत्तीचे असते किंवा स्टेजवर पण बसले तरी चालतंय. बसा, बॅगा जागेवर पोहोचून दिल्या जाईल.
परिवारातील फक्त एकाच जणांनी यायचं आहे.
आयुष्यमती शोभाई भोगे,
हॅलो, एका परिवारातील एकाच व्यक्तीने स्टेजवर यायचं आहे, बाकी लोकांनी खालच्या जे भिक्षू संघ आहे त्यांच्या समोर बसायचं आहे.
आयुष्यमती
सर्वांनी फक्त भिक्षू संघासमोर बसायचं आहे. तुमच्या समोर बॅग येऊन जाईल, फक्त इथे गडबड गोंधळ करू नका.
आयुष्यमती विजयाताई भावाळे फुलेनगर,
यांच्याकडे बॅग देऊ नका.
प्रत्येक बसमोर बसून जा. आयुष्यमती सुषमाताई थोरात, आयुष्यमती रंजनाताई रत्नपारखे कांजूरमार्ग,
ब्लँकेटवाले जे उपासक आहेत त्यांनी पण इथं स्टेजच्या बाजूला यायचं आहे.
आयुष्यमती द्रौपदी ताई जाधव, आयुष्यमती प्रवीण वाघमारे, आयुष्यमान प्रवीण वाघमारे नेरूळ, आयुष्यमती इंदुताई संजय कांबळे नेरुलीचे, इंदुताई संजय कांबळे. बंतीजींच्या समोर घुटण्यावर बसायचंय. हा, या इथे.
ज्यांचे नावं घेतले त्यांनी वर यायचंय.
ज्यांनी ज्यांनी चिवरदान केलेलं आहे ना त्यांनी सुद्धा नाव यायचं पहिलेच बसून घ्या प्रत्येक भंतीसमोर. भिक्षु लोग को और एक बार सूचना है कि आपके सामने एक उपासिका बैठेंगी, इतना जगह करके रखो, अगर जगह नहीं होगी तो जगह बनाओ.
आयुष्यमा आयुष्यमती दीपिका विशाल अवसर बदलापूर इथून, आयुष्यमती पुष्पाई वाघ महाराज चांदोली, आयुष्यमान संतोष आठवले, आयुष्यमती सुमित्रा अंबादेई मुलुंडच्या, आयुष्यमती अर्चना किशोर ढोके हनुमाननगर भांडूप, आयुष्यमान विनोद वाघमारे नेहरू, आयुष्यमान उल्हास किसन सोनवणे, आयुष्यमती स्नेहा बोर्डे.
वरती जागा फुल झाली असेल तर कृपया करून उपासकांनी थांबून घ्यावं. वरती जर बसलेले असतील ऑलरेडी तर खाली भिक्खू संघ बसलेला आहे, त्यांच्यासमोर बसावं.
खालच्या साईडला बसून घ्या. आयुष्यमती संगीताताई सोनवणे, संगीताई आताच गेलात ना. आयुष्यमती मंदाई मस्के संघर्षनगर, आयुष्यमती सुरेखा विजय काकडे कांजूरमार्ग. ज्यांची ज्यांची नावं घेत आहेत किंवा ज्यांनी नाव लिहिलं पण असेल तर त्यांनी मी नाव घेणारच आहे, तर त्याच्या अगोदर येऊन बसले तर काही प्रॉब्लेम नाही, आपला वेळ वाचेल. आयुष्यमती सुरेखा विजय काकडे, आयुष्यमती राहूबाई दगडू गवई कांजूरमार्ग, आयुष्यमान जय त्रिभुवन नेहरू नगर कुर्ला, आयुष्यमान ॲडव्होकेट महादेव संभाजी लोंढे कांजूरमार्ग, आयुष्यमान आयुष्यमान सिद्धार्थ चंदन शिवे, आयुष्यमान विक्रोळी पाहतायत संजय नगर गांधीचे प्रकाश मोरे,
हॅलो हॅलो, वरती भरपूर झालेलं आहे, आता खाली खाली बसते समोर बसा.
आयुष्यमान अथर्व राहुल जाधव,
खाली बसून द्या आता, बाकीच्या लोकांना खाली बसवा. कोणा सागर त्यांना खाली बसवा.
आयुष्यमान मनोज परशुराम कांबळे चेंबूर, आयुष्यमान अशोक सपकाळ भीमनगर साकीनाका. खाली पण बसले असेल तर खाली पण बसून घ्या, वरती जागा फुल झाली. खाली खाली
वरती जागा फुल झालेली आहे. आता ज्या लोकांचं दान देण्यासाठी नाव घेण्यात येत आहे त्यांनी खाली जे भिक्षू संघ बसले आहे त्यांच्या समोर बसावं.
जय भीम नगर, जय भीम नगर दोनशे महिला मंडळ महामाया महिला मंडळ इथं उपस्थित आहेत. तुम्ही काय करा, प्रत्येक बसच्या समोर बसून घ्या आणि नावाची लिस्ट आहे का दिली का नाही ना, प्रत्येक बसे समोर बसून घ्या.
खाली
नाव दिले असेल तर सांगा, बसून बसून घ्यायचंय. आणि भीमसैनिकांना सूचना आहे की प्रत्येक बससमोर एक एक बॅग ठेवून द्या.
प्रत्येक भंतीच्या समोर एक एक बॅग ठेवून द्या. जयभीमनगरचं सगळं महिला मंडळ एक एक भंतीच्या समोर बसून द्या. आयुष्यमान सिद्धार्थ चंदन शिवे, तुलशेतपाडा, भांडूप. आयुष्यमान मनोज परशुराम कांबळे, चेंबूर. आयुष्यमान अशोक सपकाळ, भीमनगर, साकीनाका. आयुष्यमान रतन मैनाजी दुबे, चैतन्यनगर, पवई. आयुष्यमती विश्रांती राजन मेश्राम. आयुष्यमती गुंफाबाई सपकाळ व कमल इंगळे, भीमनगर, साकीनाका. आयुष्यमान दत्ता रणधवे, संघर्षनगर. वंदना रणधवे. आयुष्यमान विष्णू दगडू जोगदंड, विक्रोळी ईस्ट, ठाकूरनगर. आयुष्यमान शिवगंगा आयुष्यमती शिवगंगाताई येडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण सोसायटी, श्रमजीवी नगर, चेंबू चेंबूर, मुंबई. महिला मंडळ व उपासक व उपासिका यांच्या वतीने बॅग व अष्टपरिष्कार दान देत आहेत. आरती सातपुते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण सोसायटी चे जेवढे काही उपासिक उपासका आले असतील तर त्यांनी प्रत्येक भरतीच्या समोर बसून घ्यायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण सोसायटी, श्रमजीवी नगर, चेंबूर, मुंबई येथे महिला मंडळ व उपासक व उपासिका यांच्या वतीने दान देणार आहे, तर त्यांनी भंतेजींच्या समोरच बसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आयुष्यमती साहिली प्रदीप दुबे, सोनावणे. आयुष्यमती सनाद्याई मुलुंड. सनाद्याई बसून घ्या एका भंती समोर तिकडे एका भंती या. हा कोकाटे आहे आमचे मुलुंडचे सदा उपासिका आहेत, दरवेळेस संघाच्या संपर्कात राहतात. सिद्धार्थ एकता संघ व धम्मदीप महिला मंडळ, सारीपुत्त बुद्धविहार, उदयनगर यांच्या वतीने चिवरदान आहे, यांनी सुद्धा बसायचं आहे. सिद्धार्थ एकता संघ व धम्मदीप महिला मंडळ, सारीपुत्त बुद्धविहार, उदयनगर. आयुष्यमती ज्योती सिद्धार्थ नागदिवे, वर्षानगर, पार्कसाईट. आयुष्यमती दीपाली राहुल नागदिवे. आयुष्यमती माया कोकाटे, जय भीमनगर दोन येथील उपासिका आयुष्यमती आशाताई नंदू चौरे, आयुष्यमती कविता भारत कांबळे, आयुष्यमती अर्चना बाळू चौरे, आयुष्यमती सुकेशना सुबोध गायकवाड, आयुष्यमती चंद्रकलाबाई दिलीप सुरवाडे, आयुष्यमती आयुष्यमती शांता आनंद केत्रे, आयुष्यमती पंचदीपा त्रिनेत्र इंगोले, आयुष्यमती अरुणा दत्ता अनवते, आयुष्यमती रंजना केशव इंगोले, आयुष्यमती जयश्री विजय बडेराव, आयुष्यमती वैशाली सुविचार चौरे, आयुष्यमती दीक्षा शुद्धोधन गवई, आयुष्यमान आरव शैलेंद्र अथर्व राहुल जाधव यांनी सुद्धा समोर बसायचं आहे. त्याचबरोबर आयुष्यमती प्रमिला मुकुंदराव पवार भांडूप, आयुष्यमती सुजाता येवले, आयुष्यमान आकांक्षा येवले, अंतरा येवले यांनी सुद्धा बंदी समोर बसायचं आहे. त्याचबरोबर अजिंठा लेणीच्या पायथ्याशी सुंदर असं ते पालीचं अभ्यास केंद्र उभारणार आहेत. अनेक ठिकाणी भगवान बुद्धांचे मूर्त्या दान दिलेल्या आहेत. जोही कुठला भिक्षू जाईल त्या भिक्षूला तो ते उपासक श्रद्धेनं दान देतात. तर अशाच उपासकाकडून सुद्धा आज जे चिवरदान आहेत त्या चिवरदानाचं सुद्धा त्यांनी खर्च केलेला आहे. आपण त्याच्या दानामध्ये सहभागी झालो पाहिजे. तर खुर्चीवर बसलेल्या सर्व उपासकांना विनंती आहे की आपण प्रत्येक भंतीजी समोर उभं राहायचं आहे. या वाघमारे उपासक सगळेजण या, आपण सगळेजण कार्यक्रमामध्ये दानामध्ये सहभागी व्हायचं आहे. खुर्चीवर जेवढे बसलेले आहेत त्यांनी प्रत्येकाने प्रत्येक भंतीच्या समोर उभं राहायचं आहे. आयुष्यमान प्रफुल्ल दुधाडे, आयुष्यमान रमेश गायकवाड, आयुष्यमान कल्पना सोनवणे, आयुष्यमती तृप्ती बागडे, आयुष्यमती छायाताई गवडे, आयुष्यमान विनोद वाघमारे. जेवढे उपासक बसलेत ना ते सगळे उपासक या, आपण सगळेजण दानामध्ये सहभागी होत आहे. सगळे मिळून हा कार्यक्रम करू. आपण आपल्या बाबासाहेबांचा कार्यक्रम करत आहे, असं एकटं बसू नका. या समोर या, उठा उठा, खुर्ची उठा, प्रत्येक भंतीच्या समोर बसा. आणि उपासकाला धम्मसेवकाला सूचना आहे की सगळ्या बॅगा ज्या आहेत ते प्रत्येक भंती समोर एक एक घेऊन द्या.
संघप्रिय भंतेजी, सगळ्या उपासकाला जरा इकडं जा जा तिथं जा. रोहिणीताई, दीक्षाताई कांबळे, ऐश्वर्या कांबळे,
हॅलो,
बॅगा घेऊन नका जाऊ, फक्त भंतेजीच्या समोर तुम्ही बसा, तुमच्या जवळ बॅगा आणून दिल्या जातील. काही करू नका. धम्मसेवक तुमच्या जागेवरती बॅगा आणून देतील, तुम्ही फक्त
मांडी घालून बसा त्यांच्या समोर.
भंतेजींच्या समोर मांडी घालून बसा.
ज्या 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 लोकांचे नाव दिलेले आहेत दानासाठी त्या त्या लोकांनी भिक्षू समोर उभं राहायचं आहे, बसायचं आहे. आपल्या समोर धम्मसेवक बॅगा पुरवतील, त्यानंतर आपण ते दान करायचं आहे.
याचबरोबर ऐश्वर्याताई कांबळे, आनंदभाऊ जगताप, आयुष्यमान राजेश नावकर औरंगाबाद, आयुष्यमती नंदिनीताई तांबे, आयुष्यमती अनिताताई थोरात, आयुष्यमान अरुण जगताप,
चॅनल कोण चालवतं? चॅनल कोण चालवतं? भंतेजी चालवतं.
आयुष्यमती नंदा तायडे गौतम नगर यांच्याकडून ब्लँकेट दान.
मग तू तिथे राहायला, तू कोण म्हणजे चॅनलमध्ये काम करतो?
त्याचबरोबर आयुष्यमान अरुण जगताप, आयुष्यमान अमोल काळबांडे, आयुष्यमान अनिल तांबे गोरेगाव, आयुष्यमान कल्पना दिलीप तायडे, आयुष्यमान विनोद मोहिते, आयुष्यमान मंगेश पवार, आयुष्यमान शीतल पाटील, आयुष्यमान शिल्पा वानखेडे, आयुष्यमान बंडू पंडित, Ayushman Nitkar sir M T N L Powai, Ayushman Nirmala Owhal, Ayushman Rajan Sawant, Ayushman.
एडिटिंग असंच करतोय का? पेमेंट देतात का असंच करतो? तुला एडिटिंग शिकली का? editing शिकली का? येतं का?